मित्रांनो, समोर जो दिसतोय तो आहे पुरंदर किल्ला. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. थोडं समोर आलं की आपल्याला नारायणपूरचं दत्त मंदिर लागेल. आम्ही श्री दत्त गुरु यांचे दर्शन करून पुढे निघालो. आपण मंदिरात जवळ येऊन पोहोचलो आहोत. इथून आपल्याला डावीकडे वळायचे आहे. पुढे आल्यावर आपल्याला सुंदर अशी कमान लागेल. भव्य आकाराची कमान आहे. कमानीवर सुंदर नक्षीकाम केलेले आहे. कमानीतून आतमध्ये प्रवेश केला, मन प्रसन्न झाले. आणि मित्रांनो, आपण मंदिराच्या पार्किंग एरियामध्ये पोहोचलो आहोत. या ठिकाणी टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंगची चांगली सोय केलेली आहे आणि पार्किंगसाठी कुठलेही शुल्क आकारले जात नाही. इथून आपल्याला समोर जायचे आहे. चला तर मग पुढे जाऊया, पाहूया मंदिर कसं आहे ते. मित्रांनो, बघू शकता, खूप सुंदर असे मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये कॅमेरा व मोबाईल अलाउड नाही, त्यामुळे तुम्हाला कॅमेरा व मोबाईल या ठिकाणी जमा करावे लागेल.
मित्रांनो, हे मंदिर व्यंकटेश्वरा चॅरिटेबल ट्रस्टने 1996 ते 2003 दरम्यान 27 कोटी खर्च करून हे मंदिर उभारण्यात आले आहे. तुम्ही या ठिकाणी येणार असेल तर मंदिर सकाळी 6ला उघडते आणि संध्याकाळी 8ला बंद होते, तर तुम्ही या गोष्टीची काळजी घ्या. येथे येण्यासाठी तुमच्याकडे स्वतःची गाडी असेल तर सासवड नारायणपूर मार्गे येऊ शकता आणि तुमच्याकडे स्वतःची गाडी नसेल तर तुम्ही PMTने स्वारगेट येथून नारायणपूर मार्गे बसने येऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला असलेली बेल आयकन पण दाबा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.